कल्याणमधील दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं घंटानाद आंदोलन केलेलं आहे आणि आजच्या दिवशी किल्ल्यावरचं दर्शन बंद ठेवलं आणि त्याच्यामुळे हा सगळा वाद निर्माण झालाय. शिंदेंच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. कल्याणच्या लाल चौकी परिसरामध्ये शिंदे आणि ठाकरेंचे कार्यकर्ते आमने सामने आले. हे दृश्य सध्या आपण बघतोय.
eknathshinde या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे.
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्याशी जोडले गेलेत. निकेश, दुर्गाडी परिसरात सध्या नेमकं काय वातावरण आहे? जे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं त्याच्यावर आता पोलिसांनी नियंत्रण मिळवलंय का?
नक्कीच रिद्धी, दुर्गाडी किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे आणि या किल्ल्यावरती दोन्ही धर्मियांचं प्रार्थना स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे आणि त्यामुळे ईद निमित्त या ठिकाणी मोठा समुदाय जो आहे मुस्लिम धर्मियांचा तो जमा होतो प्रार्थना करण्यासाठी.
जी
आणि त्याच दरम्यान जे दुर्गाडी देवीचं जे मंदिर आहे ते अर्धा तासासाठी बंद करण्यात येतं आणि त्या विरोधात बाळासाहेब ठाकरे यांनी 1982 साली जे आहे आंदोलन पुकारलं होतं. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर आनंद दिघे यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि त्यांच्यानंतर शिवसेनेकडनं दरवर्षी ईद निमित्त हे आंदोलन जे आहे ते करण्यात येतं.
हो
मात्र यंदा दोन्ही एक ठाकरेंची shivsena आणि शिंदेची shivsena एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी एकत्र जमा झाल्याच्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो काही काळ निर्माण झालेला होता. दोन्ही गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने येऊन जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू झाली होती. त्यामुळे कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सार्वजनिक शांततेचा भंग होऊ नये यासाठी पोलिसांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो आता रिकामा करण्यात आलेला आहे. आता तरी या संपूर्ण परिसरामध्ये शांततेचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. रिद्धी.
जी निकेश, आणि दिवसभरात नेमकं काय घडतंय याचे अपडेट सुद्धा तुमच्याकडून घेऊ.